भारतीय जनता पार्टीचा आगे बढ़ो.
इकडे बघा दादा.
हो, थोडा मोबाईल असा.
कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश केलेला आहे.
आज मिराचे पळासखेडा येथील अनेक युवा कार्यकर्त्यांनी काँग्रेसमधून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेतलेला आहे. आपल्या राज्याचे मंत्री गिरीश भाऊ महाजन यांनी जे तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामं केलेली आहेत, त्या विकास कामांकडे पाहून त्यांनी काँग्रेसमधून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेतलेला आहे आणि त्यांची खात्री झालेली आहे की जामनेर तालुक्याचा आणि जिल्ह्याचा विकास हे फक्त आपले आदरणीय गिरीश भाऊ महाजन हेच करू शकतात आणि तेच युवकांचं कल्याण करू शकतात, ही त्यांना आता खात्री झालेली आहे. आणि आता हे सर्व युवक काँग्रेसला, राष्ट्रवादी काँग्रेस शरद शरद पवार गटाला, उद्धव ठाकरे गटाला आता कंटाळलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणावर माननीय गिरीश भाऊंच्या नेतृत्वात हे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेत आहेत. भारतीय जनता पार्टीचा.
नेरीचा चिवडा भाऊंना निवडा.